नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण बघूयात दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसणं वर्जित आहे, कोणता रंग वर्जित आहे, हळदी कुंकवाचा समारंभ करायचा की नाही आणि सोन्याचे दागिने देखील घालायचे की नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीचा सण हा येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरी करण्यात येईल. महाराष्ट्रात महिला सुगडी पूजेसह हळदी कुंकू समारंभ देखील करतात. सण म्हटलं की महिलांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. मकर संक्रांतीला देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर सण म्हटलं की महिलांना नट्टाठट्टा करण्याची संधी मिळते आणि साडी कोणती नेसायची, त्यावर कोणते दागिने घालायचे, याशिवाय गजऱ्याशिवाय तर महिलेचा शृंगार अपूर्णच मानला जातो. मकर संक्रांती केवळ काळ्या रंगाच्या साडीला विशेष महत्त्व आहे, पण त्याशिवाय मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी, कुठल्या रंगाच्या गोष्टी वर्ज्य आहे हे महत्त्वाचं असतं. हिंदू धर्मानुसार मकर संक्रांती सणाबद्दल काही नियम सांगण्यात आलेत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सूर्य सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर या दिवशी देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून वाघावर स्वार होऊन येणार आहे. तर तिचं उपवाहन घोडा असणार आहे. याशिवाय कपाळावर केशरी टिळा असणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाच्या साडीसह पिवळ्या बांगड्या, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्याचसोबत देवी केशरी टिळा, जाईचा जाईच्या फुलांचा गजरा आणि पिवळ्या रंगाची फुले यावर बंदी असणार आहे. आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. जर यावर्षी मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळदी कुंकवाच्या समारंभात हळद वापरायची की नाही? तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे काहीच वापरायचे नाही, पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात, कारण यावर्षी मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. होय, देवी मोत्याचे दागिने घालून येणार आहे. तर देवीने केशरी टिळा लावला आहे, त्यामुळे हळदीचा काहीही संबंध नाही. त्यामुळे महिलांनो, त्यामुळे हळदी आणि कुंकू समारंभ तुम्ही करू शकतात. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसला पिवळा रंग का वर्ज्य आहे, हळदी कुंकूचा समारंभ करायचा की नाही आणि सोन्याचे दागिने घालावेत की नाही याबद्दल थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.